आज तुमचं वय आता आम्हाला सांगितलं सहासष्ट वर्ष आहे, पण तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही पंचवीस किंवा तीस वर्षाचे दिसता सर. तर ह्या पाठीमागलं राज काय तुमचं सर? या फिटनेसच्या पाठीमागला राज काय?
रोज वॉकिंग.
नमस्ते, धन्यवाद.
हा.
अ, खरं म्हणजे <clears throat> याच्या आपल्या फिटनेसमध्ये अ, असं वेगळं काय सिक्रेट असतंय असं मला वाटत नाही. निसर्गानंच आपल्याला आपले जे शरीर दिलेलं आहे ते सदृढ अशा अवस्थेतच दिलेलं आहे. फक्त ह्या सदृढ शरीराची आपल्याला जाणीव झाली पाहिजे आणि ही जाणीव होण्यासाठी आपण ज्या वेळेला जगामध्ये वेगळ्या ठिकाणी बघतो की जगामध्ये आज बरीचशी व्यक्ती किती श्रीमंत असली तर त्याला आपलं शरीर आणि मन अ, सुदृढ आणि अ, तरुण असावं असं वाटतंय. त्या दृष्टीनं मी विचार केला आणि मग मी त्याच्यामध्ये असं केलं की अ, आपल्याला श- अ, अशा पद्धतीने तरुण राहण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि हा व्यायामाची आवड मला गेली पंचवीस ते तीस वर्ष जिथे जिथं मला संधी मिळेल तिथं मी जिम शोधतोच. माझी स्वतःची जिम आहे. अ, आता हे जे रिसॉर्ट केलेलं आहे ह्याच्यामध्ये असं चढ उतार आहेत, ह्या चढ उतारावरती मध्ये चालणे, धावणे, पळणे हे करणे आणि याच्याबरोबर जो नैसर्गिक आहार आहे शेतामधून डायरेक्ट तुमच्या प्लेटमध्ये लवकर लवकर जो येईल त्या पद्धतीने माझा प्रयत्न असतो आणि त्याबद्दल मी अ, माझी दिनचर्या प्लॅन करत असतो.
सर, आपण जर बघितलं तर आज आपण खरंच पासष्ट वर्षाचे आहेत, पण एकदम चिकने फूट तरुण दिसताय. बघू शकता की ह्याचा राज काय आणि तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतात आणि एवढं मोठं वर्कलोड असताना देखील सकाळी तुम्ही व्यायाम व्यायामला वेळ कसा काढायचा?
अगदी चांगला प्रश्न आहे. अ, खरं म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हटल्यानंतर उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत लोकांचे प्रश्न आणि त्यांच्या तक्रारी आणि त्यांचे विषय सोडवण्यामध्ये जात असतो. आणि ते सोडवत असताना मी एक प- मी एक अ, म, एक वेगळी भूमिका घेतली की ह्या लोकांना काय ते अडचण आहे म्हणून आपल्याकडे ते येतात, मला त्रास द्यायला येत नाहीत. ही भूमिका पहिली मनात मी मांडली आणि त्यांचे प्रश्न सोडवले. परंतु ते सोडवल्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी आपण व्यायाम केल्यावर ते जे काय दिवसभराचा आपला स्ट्रेस आहे तो निघून जाऊन आपण ताजेतवाने होतो. त्यामुळे जिथे जाईल तिथं माझी स्वतःची वैयक्तिक जिम हे माझं तत्व राहिलेलं आहे.
बघू शकता की वय पासष्ट आहे पण दिसत नाही, एकदम तरुण दिसतात. त्याच्या मागचं स- सर्वात मोठं रहस्य दररोजचं त्यांनी.